आशिया कप क्रिकेट स्पर्धेआधी भारतीय क्रिकेट फॅन्ससाठी मोठी खुशखबर समोर आलेली आहे. भारतीय टी ट्वेंटी संघाचा कर्णधार सूर्यकुमार यादवचं काही दिवसांपूर्वी हर्नियाचं ऑपरेशन झालेलं होतं आणि त्यामुळे तो आशिया कप संघामध्ये खेळणार की नाही या संदर्भात साशंकता होती. मात्र आता सूर्यकुमारनं मैदानावर फलंदाजीचा सराव सुरू केलाय, त्याचा एक फोटो सुद्धा समोर आलाय आणि त्यामुळे तो आशिया कप स्पर्धेमध्ये संघामध्ये सामील होण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं दिसतंय. तुम्ही विराट कोहली आणि रोहित शर्मा यांचे चाहते असाल तर त्यांची फलंदाजी पाहण्यासाठी तुम्हाला बराच काळ वाट पाहावी लागणार आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये भारतीय संघ ऑस्ट्रेलियाचा दौरा करणार असून वनडे आणि टी ट्वेंटी सामन्यांची मालिका खेळवली जाईल आणि या मालिकेतील पहिला वनडे सामना एकोणीस ऑक्टोबरला होणार आहे. त्याच दिवशी विराट आणि त्याचबरोबर रोहित शर्मा पुन्हा एकदा एकत्र मैदानामध्ये उतरण्याची शक्यता आहे. ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड यांच्यामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये ॲशेस मालिकेला सुरुवात होणार आहे. मालिका सुरू होण्यापूर्वीच ऑस्ट्रेलियाचा महान माजी गोलंदाज ग्लेन मॅकग्रान यानं एक मोठी भविष्यवाणी केलेली आहे. पाच कसोटी मॅचच्या मालिकेमध्ये ऑस्ट्रेलिया इंग्लंडचा पाच शून्य असा पराभव करेल अशी भविष्यवाणी त्याने केलेली आहे. मॅकग्राननं एक मुलाखती दरम्यान ही भविष्यवाणी केलेली आहे. न्यूझीलंडनं दुबळ्या झिम्बाब्वे विरोधात दुसऱ्या कसोटीमध्ये भक्कम आघाडी घेतलेली आहे. किवींनी दुसऱ्या दिवस अखेर तीन बाद सहाशे एक धावापर्यंत मजल मारलेली आहे. न्यूझीलंडकडे सध्या चारशे शहात्तर रन्सची शानदार आघाडी आहे. न्यूझीलंडच्या तीन फलंदाजांनी दीडशेहून अधिक रन्सची खेळी करत संघाला मोठी आघाडी मिळवून देण्यात सिंहाचा वाटा उचलला. पाकिस्तानसाठी एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतकं करण्याचा विक्रम सईद अनवरच्या नावावर आहे आणि त्यानं एकूण वीस शतकं झळकावलेली आहेत. बाबर आझम दुसऱ्या क्रमांकावर आहे, ज्याच्या नावावर एकोणीस शतकं आहेत. आता जर बाबरनं वेस्ट इंडिज विरुद्धच्या एकदिवसीय मालिकेमध्ये मालिकेमध्ये दोन शतकं झळकावली तर तो अनवरला सहजपणे मागे टाकेल आणि पाकिस्तानसाठी एक दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतकं झळकावणारा खेळाडू बनेल. असं त्यानं मालिकेमध्ये शतक झळकावलं तर तो अनवरची बरोबरी करेल. I P L दोन हजार सव्वीस साठी सर्व संघ तयारीला लागलेले आहेत. संजू सॅमसन राजस्थान रॉयल्सचा निरोप घेणार आहे. त्यानं संघापासून वेगळं होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे आर अश्विननं सीएसकेचा निरोप घेऊ शकतो. आता त्याचा मार्ग हा वेगळा होण्याची शक्यता आहे. अनुभवी ऑफ स्पिनरनं आपला निर्णय पक्का केला असून त्यानं फ्रँचायझीला या संदर्भात कळवलंय.
क्रोएशियाच्या जॅक वुकुसिकनं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये नव्या इतिहासाची नोंद केलेली आहे. सायप्रस विरुद्धच्या टी ट्वेंटी मालिकेमध्ये मैदानामध्ये उतरताच तो सर्वांमध्ये युवा कर्णधार ठरलेला आहे. वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी वुकुसिकनं आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये क्रोएशियाचं नेतृत्व केलेलं आहे. याआधी सर्वात कमी वयाचा कॅप्टन होण्याचा रेकॉर्ड फ्रान्सच्या नोमान अमजदच्या नावावर आहे. इंग्लंड दौऱ्यामध्ये आपल्या कामगिरीची छाप सोडणारा भारताचा क्रिकेटपटू आकाशदीपनं फॅन्ससाठी इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केलेली आहे. आकाशदीपनं नुकतीच एक महागडी कार खरेदी केली आहे. दुकानातील कार सोबतचे त्याचे फोटो त्यानं शेअर केलेले आहेत. पाकिस्तान क्रिकेटला मोठा धक्का बसलेला आहे. संघाचा क्रिकेटपटू हैदर अलीला लंडनमध्ये बलात्काराच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. पाकिस्तानचा अ संघ म्हणजेच पाकिस्तान शाहीन सध्या लंडन दौऱ्यावर आहे. हैदर अली या संघाचा भाग होता. पाकिस्तानी वंशाच्या एका मुलीनं वंशवादाचा आरोप केल्यानंतर ग्रेटर मँचेस्टर पोलिसांनी हैदर अलीला अटक केली आहे. बहुप्रतीक्षित अंधेरा या हॉरर सस्पेन्स वेब सिरीजचा ट्रेलर प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. या सिरीजमध्ये मराठमोळे कलाकार पाहायला मिळणार आहेत. प्रिया बापट, प्राजक्ता कोळी आणि करणवीर मल्होत्रा हे कलाकार मुख्य भूमिकामध्ये आहेत. या वेब सिरीजचं दिग्दर्शन कमान राघव यांनी केलेलं आहे. अनुराग कश्यप दिग्दर्शित निशांची सिनेमाचा टीजर हा रिलीज झालेला आहे. या सिनेमातून दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे नातू ऐश्वर्य ठाकरे बॉलिवूडमध्ये पदार्पण करतील. या सिनेमामध्ये ते डबल रोल सुद्धा करणार आहे. यामध्ये प्रेक्षकांना भरपूर मसाला, इमोशन्स, ड्रामा त्याचबरोबर स्वॅग पाहायला मिळणार आहे. अभिनेत्री सोनाक्षी सिन्हाचा जटाधरा सिनेमाचा टीजर प्रदर्शित झालेला आहे. सिनेमामध्ये प्रेक्षकांना व्हीएफएक्सचा अनुभव घेता येणार आहे. या सिनेमामध्ये सोनाक्षी सोबतच साऊथ अभिनेता सुधीर बाबू सुद्धा पाहायला मिळणार आहे. साऊथ सुपरस्टार नानीचा आगामी the paradise सिनेमाचा फर्स्ट लुक समोर आलेला आहे. या सिनेमामध्ये सोनाली कुलकर्णी सुद्धा मुख्य भूमिकेमध्ये आहे. हा सिनेमा हिंदी, तमिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि बंगाली भाषेमध्ये प्रेक्षकांना पाहायला मिळेल. आणि आता क्रीडा आणि मनोरंजन विश्वातल्या बातम्यानंतर घेणार आहोत इतर महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. मराठी भाषा विभागाच्या वतीनं विशेष ॲप कार्यान्वित करण्यात येत आहे. मराठी शिकू इच्छिणाऱ्या अमराठी लोकांना मराठी शिकवण्यासाठी या ॲपची निर्मिती करण्यात येत आहे. यातील पाच हजार लोकांना हे शिक्षण विनामूल्य दिलं जाणार असल्याची माहिती मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
मुंबईतील आरे ते कफ परेड या मार्गिकेवरील भूमिगत मेट्रो मार्गाच्या कामाला मुदतवाढ देण्यात आली आहे. ही मेट्रो विधानभवन ते मेट्रो स्थानकातून थेट मंत्रालयामध्ये जाण्यासाठी उभारण्यात येत आहे. आता डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हे काम पूर्ण होणार आहे. मुंबईतील मध्य रेल्वेवर सध्या तीनशे पेक्षा जास्त तिकीट तपासण्यांची कमतरता आहे आणि त्यामुळे काही तिकीट क्लार्क कर्मचाऱ्यांना बुकिंग काउंटरऐवजी थेट तिकीट तपासणीच्या कामासाठी तैनात करण्यात येणार आहे. त्यासाठी मध्य रेल्वेनं सोळा युटीएस सहाय्यक कंत्राटी पद्धतीनं नियुक्त करण्यासाठी निविदा जारी केल्या आहेत. मुंबईमध्ये एच एस आर पी या नंबर प्लेट बनवण्यासाठी वाहन चालकांकडून ठरलेल्या दरापेक्षा अधिक पैसे घेतले जात असल्याचे प्रकार आता वाढलेले आहेत. चारचाकी वाहनांसाठी अधिकृत दर आठशे एकोणऐंशी रुपये इतके असताना सुद्धा अनेक ठिकाणी दलालांकडून एक हजार दोनशे रुपये आकारले जात असल्यामुळे सामान्य वाहनधारकांची लूट होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात या रेडिओच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आतापर्यंत चौतीस पूर्णांक तेरा कोटी रुपयांची कमाई झालेली आहे. राष्ट्रीय आणि प्रादेशिक अशा माध्यमातून या कार्यक्रमाचं प्रसारण केलं जातं. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा कार्यक्रम पोहोचवून ही कमाई करण्यात आली आहे. मुंबईच्या वरळीमधील व्हीडीडी चाळीतील रहिवाशांना चौदा ऑगस्टला घराचा ताबा मिळणार आहे. माटुंगामधील यशवंत नाट्य मंदिरामध्ये हा सोहळा पार पडणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे. नाशिकच्या येवल्यामधील एस एन डी अभियांत्रिकी महाविद्यालय आणि संशोधन केंद्राला युजीसीनं स्वायत्त महाविद्यालयाचा दर्जा दिलाय. शैक्षणिक आणि भौतिक गुणवत्ता जपल्यामुळे या महाविद्यालयाला हा दर्जा मिळालाय. सातारामधील गोडोली तळ्याचं सुशोभीकरण अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. या तळ्याची पाहणी पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केली आहे. अमृत भारत योजनेतून आणि त्याचबरोबर खासदार उदयनराजे भोसले यांच्या प्रयत्नातून हा प्रकल्प राबवण्यात आला. नाशिक जिल्हा बँकेविरोधात निफाड साखर कारखान्याचे कामगार आणि सभासदांनी आंदोलन केलंय. निफाड साखर कारखाना विकण्याचा निर्णय जिल्हा बँकेनं घेतलाय. मात्र जोपर्यंत कामगारांचे एक्क्याऐंशी कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये देणार नाही तोपर्यंत साखर कारखाना विकू देणार नाही असा पवित्रा घेत कामगार आणि सभासदांनी आंदोलन केलंय. सांगलीमधील इस्लामपुरात अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासाठी सुरू असलेलं आंदोलन अखेर मागे घेण्यात आलेलं आहे. राजाराम बापू पाटील बँकेच्या माध्यमातून शहरातील मुख्य चौकामध्ये अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारला जाईल अशी घोषणा आमदार जयंत पाटील यांनी केली आहे. या घोषणेनंतर आंदोलकांनी आंदोलन मागे घेतले. अकोल्याच्या मूर्तिजापुरातील लाखपुरीमध्ये लक्षेश्वर संस्थानाला अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी भेट दिली. कावड यात्रेनिमित्तानं मुख्य रस्त्याची पाहणी आणि घाट मंदिरामधील झालेल्या बांधकामाची पाहणी यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी केलेली आहे.
हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यातील कवडामध्ये सावित्रीबाई फुले आदिवासी विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी राख्या तयार केल्या आहेत. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने कृषी नैसर्गिक साहित्यांपासून कलात्मक पद्धतीनं या पर्यावरणपूरक राख्या तयार केलेल्या आहेत. या राख्यांचं शाळेमध्ये प्रदर्शन सुद्धा भरवण्यात आलं. कल्याण डोंबिवली महापालिका गणेशोत्सवासाठी सज्ज झाली आहे. गणेशोत्सव पर्यावरणपूरक असायला पाहिजे असं आवाहन महापालिकेच्या आयुक्तांनी केलेलं आहे. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी महापालिकेनं विविध उपक्रम हाती घेतले. सामाजिक कल्याण योजना आणि पेन्शनमध्ये सावत्र आईचा आई म्हणून समावेश करण्याचं आवाहन सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला केलेलं आहे. सावत्र आई सुद्धा मुलाचा सांभाळ तिच्या खऱ्या आईप्रमाणेच करत असते आणि त्यामुळे तिला डी फॅक्टो मदर म्हणजेच प्रत्यक्ष आई मानलं जाईल असं न्यायमूर्तींनी स्पष्ट केलंय. नांदेड ते अयोध्या असा तब्बल अकराशे किलोमीटरचा प्रवास तीन सायकलस्वारांनी करायला सुरुवात केलेली आहे. गोदावरी नदीचं पाणी प्रभू रामचंद्रांच्या चरणी अर्पण करण्याचा संकल्प करून हे तीन सायकलस्वार अयोध्येकडे रवाना झाले. नाशिकच्या कळवण तालुक्यातील मानूरमध्ये एका शेतकऱ्यानं त्याच्या शेतातील दोन एकर कोथिंबिरीवर रोटावेटर फिरवलाय. कोथिंबिरीतून योग्य मोबदला न मिळाल्यामुळे शेतकरी संतापला होता आणि त्यानं हा टोकाचा निर्णय घेतला.